हाय हॅलो सर्वांना माझा नमस्कार. आज आपल्याला घरच्या घरी अशी सॉफ्ट आणि एकदम स्पंजी, एकदम साऊथ इंडियनची जशी idli असते ना, तर तशी एकदम सॉफ्ट आणि मुलायम idli बनवायची आहे. तर त्यासाठी आपण इथे प्रॉपर साऊथ इंडियनचा जो इडलीचा तांदूळ आहे ना, तर तेच तांदूळ घेतलेले आहे इथे. तर साधारण म्हणजे आपल्याला जर याचं माप घ्यायचं असेल तर मी इथे साधारण 30 लोकांचं idli sambar बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे 3 किलो हे प्रॉपर तांदूळ आहे आणि त्यासाठी आपल्याला उडदाची डाळ किती लागणार आहे तेही मी तुम्हाला इथे सांगते. जर तुम्हाला 2 माणसासाठी बनवायची असेल idli तर मग साधारण आपले छोटे ज्या वाट्या असतात डेली जेवणामध्ये वापरायच्या, तर त्या 4 वाट्या जर तुम्ही तांदूळ घेतले तर त्याच्यात 1 वाटी आपल्याला उडदाची डाळ घ्यायची, असं आपल्याला याचं प्रमाण घ्यायचं असतं. तर मग इथे मी साधारण आता 5 ग्लास इथे जो की 8वा आहे तर तो 5 ग्लास मी इथे तांदूळ घेतलेले आहेत. तर त्याच्यामध्ये म्हणजे 1 ग्लास मी साईडला ठेवले, टोटल हे 3 किलो होते. तर त्याच्यामध्ये आता मी उडदाची डाळ घालणार आहे. तर साधारण कमीत कमी 1 किलोला थोडीशी कमी 3 पावशेर याप्रमाणे आपल्याला इथे उडदाची डाळ घालायची आहे. म्हणजे जेवढी उडदाची डाळ बरोबर मापानुसार असेल ना, तर मग एकदम स्पंजी आणि एकदम सॉफ्ट आणि मुलायम हा idli होती आपली. मग डोसाही असो तर डोसाही बनवता येतो आणि इडलीही बनवता येते. तर इथे बरोबर आपण मेजरमेंट करून घेतलं, कारण मेजरमेंट परफेक्ट जर असेल ना तर idli एकदम प्रॉपर आणि परफेक्ट बनते. तर स्वच्छ आता आपल्याला इथे तांदूळ आणि उडदाची डाळ ही धुवून घ्यायची आहे. तर कमीत कमी आपल्याला 2-3 पाण्याने तरी आपल्याला इथे तांदूळ आणि उडदाची डाळ ही धुवून घ्यायची, कारण त्याच्यामध्ये एकदम सफेदपणा असतो आणि बरेचसे तांदूळ हे पॉलिश केलेले असतात, उडदाची डाळ ही पॉलिश केलेली असते, त्याच्यामुळे आपल्याला इथे स्वच्छ त्याला धुवून घ्यायचं 2-3 पाण्याने. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कमीत कमी आपले 4 बोटं वरती राहतील याप्रमाणे आपले म्हणजे त्यामध्ये पाणी घालायचं. आता जर तुम्ही याला जर सकाळी भिजत घातलं तर संध्याकाळी आपल्याला ते दळायचं. अशा प्रकारे म्हणजे कमीत कमी 3 ते 4 घंटे ते भिजेल याप्रमाणे आपल्याला दोन्ही उडदाची डाळ आणि तांदूळ हे आपल्याला छान असे भिजत घालायचे. उडदाच्या डाळीला पाणी हे जास्त लागतं, त्याच्यामुळे आपल्याला त्याला अधूनमधून बघायचं, पाणी जर कमी वाटत असेल तर मग अशा वेळेस आपण मध्येही पाणी घालू शकता. आता थंडीचे दिवस असतात, त्याच्यामुळे थंडीमध्ये लवकर हे भिजल्या जात नाही किंवा मग सॉफ्टपणा त्याला येत नाही, तर म्हणून मग थोडंसं उन्हामध्ये 5 मिनिट ठेवलं तरीही चालेल. तर छान अशी आपल्या इथे उडदाची डाळ आणि तांदूळ हे छान भिजून घ्यायचे. त्यानंतर मग आपल्याला याला मिक्सरमध्ये दळायचं आहे. तर सकाळी भिजत घातलं तर संध्याकाळी छान आपल्याला याला दळून घ्यायचं. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की याच्यामध्ये आपल्याला दोन्ही एकत्र वाटायचं नाही आहे. उडदाची डाळ ही पहिली वाटून घ्यायची आणि त्यानंतर मग तुम्ही नंतर त्याच भांड्यामध्ये तांदूळही दळून घेऊ शकता. आता कुणाकुणाकडे याच्या चक्क्याही असतात, तर हे एक गोष्ट लक्षात घ्यायची, जेवढं पाणी कमी असेल ना तर तेवढी idli ही स्पॉन्जी आणि सॉफ्ट होते. तर याच्यामध्ये जेव्हा आपण दळतो तर त्याच्यामध्ये थोडेसे मेथीचे दाणे जे असतात ते घातले ना तर चव ही छान लागते. आणि भिजताना आपल्याला त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि रात्रभर आपल्याला ते तसंच ठेवायचं आहे. रात्री दळलं तर उद्या सकाळी तुम्ही idli ही बनवू शकता. तर आता इडलीचं सगळं आपलं बॅटर छान आता तयार झालेलं आहे. तर एकीकडे आपण आता इथे सुंदर अशी सांबर बनवण्यासाठी तुरीची डाळ घेतलेली आहे. तर तुरीची डाळ प्लस म्हणजे 1 किलो जर तुरीची डाळ असेल तर त्याच्यात अजून थोडंसं कमी करायची तुरीची डाळ, 3 पावशेर तुरीची डाळ आणि त्याच्यामध्ये पावशेर मुगाची डाळ. तर मुगाची डाळ आपल्याला याच्यासाठी घालायची की त्याचा घट्टपणा हा आला पाहिजे. डाळ चांगली शिजून घ्यायची, त्याच्यामध्ये थोडेसे जिरे, हळद आणि आपल्याला त्याच्यामध्ये थोडासा लसूण आणि कमीत कमी एवढ्या डाळीसाठी मी 1 किलो टोमॅटो घेतले होते, त्यातले 3 ते 4 मी टोमॅटो साईडला ठेवले, बाकीचे सगळे शिजवून घेतलेले. तर त्याच्यामध्ये मी फक्त जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता, कांदा आणि आपल्याला ज्या काही भाज्या घालायच्या आहेत तर त्या भाज्या घालायच्या. पण एक लक्षात ठेवायचं, याच्यामध्ये आपल्याला अद्रकची पेस्ट ही घालायची नाही, फक्त आपल्याला लसूण जो काही ठेचून असेल तर ठेचूनही घालू शकता किंवा तुम्हाला मग बारीक कट करून घालायचं असेल तर तरीही घालू शकता. कारण ऑलरेडी आपण डाळ जेव्हा शिजते ना तर तेव्हा आपण त्याच्यामध्ये थोडासा लसूण हा घातलेला होता. तर छान आता इथे जे काही बाकीचे उरलेले 4 टोमॅटो होते ना तर ते 4 टोमॅटो मी इथे बारीक छान असे कट करून त्याच्यामध्ये घातलेले. तर याच्यामध्ये मी लाल मिरचीचा जराही वापर केलेला नाही सध्या तरी, म्हणजे घरगुती जी लाल मिरची तिखटपणा असतो ना तर ती मिरची इथे मी वापरली नाही. जी हिरवी मिरची असते आपली तर तिचे मधोमध असे उभे भाग केले म्हणजे मग छान अशी व्यवस्थित ती त्याच्यातला तिखटपणा त्या सांबरमध्ये हा उतरतो. तर चांगल्या प्रकारे आपल्याला इथे छान असं ते सगळं मसाला जो काही टाकलेला आहे तो आपल्याला शिजवून घ्यायचा. तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. मिठाने काय होतं की पटकन भाज्या ह्या शिजल्या जातात, म्हणून आपल्याला थोडंसं पहिलं मीठ घालायचं. त्यानंतर मग हळद घालून घेऊया आपण. इथे छान आपला मसाला शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जेवढं प्रकारचे वांगे तुम्हाला जर घालायचे असेल तर तुम्ही वांगेही घालू शकता, थोड्याशा शेवग्याच्या शेंगा. त्यानंतर याच्यामध्ये बरेच जण मुळाही घालतात, जे की साऊथ इंडियन लोक आहेत ते मुळा घालतात. त्याचबरोबर अजून एक जे आपण पिवळं डांगर म्हणतो तर ते डांगरही याच्यामध्ये छान परतून घेता, म्हणजे अजून टेस्ट ही रुचकर होते. आणि मुलांना कसं व्हेजिटेबल सगळे जेवढे असं भाजी बनवली तर खात नाही, परंतु सांबर idli sambar बनवलं तर ते खाता आणि त्यात तो अर्क उतरतो, त्याच्यामुळे भरपूर प्रमाणात विटॅमिन्स प्रोटीन्स हे मुलांमध्ये जातात पोटामध्ये. तर अशा प्रकारे त्याच्यामध्ये भाज्या ॲड केल्या, छान शिजू वगैरे दिल्या आणि त्यानंतर म्हणजे काय आपली डाळ छान अशी एकदम येल्लो कलर आलेला आहे आपल्या डाळीला, त्याच्यामध्ये हळद घातली होती शिजताना, त्यामुळे खूप सुंदर कलर आलेला. आणि त्यानंतर मग नॉर्मल पाणी घाला किंवा मग तुम्हाला गरम पाणी घालायचं असेल, लवकर तुम्हाला सांबर बनवायचं असेल तर तुम्ही गरम पाणीही यामध्ये घालू शकता. तर साधारण इथे 30 लोकांचा अंदाज होता, तर त्याप्रमाणे मग मी अर्ध्या पातेल्याच्या थोडंसं जास्त इथे सांबर बनवलं. तर एकीकडे छान असं मी सांबर शिजवायला ठेवलेलं, कमी गॅसवरतीच ठेवलेलं, म्हणजे मग छान त्याला उकळी येईन आणि त्यातला पूर्ण अर्क हा पूर्ण त्या सांबरमध्ये व्यवस्थित उतरेल. आणि एकीकडे मग गॅस रिकामा होता, तर सगळं मी इडलीचं पीठ छान असं आपलं फुगलेलं होतं, तर ते सगळं एकत्र मिक्स केलेलं, कारण एका डब्यामध्ये काढून ठेवलं होतं मी ते. आणि मग नंतर अर्धं काढून ठेवलं, म्हटलं जसे जसे लोक येतील त्याप्रमाणे मी एका साईडला हे बनवेल या हेतून मग मी थोडं थोडं बनवायला सुरुवात केलेली. तर एका साईडला लगेच इडलीचं भांडं ठेवलं आणि ऑलरेडी मी मीठ हे घालून ठेवलेलं होतं. आता बरेच वेळेस काय होतं की इडलीचे जे भांडे आहेत, साचे आहेत, तर त्याच्यावरती सुती किंवा कॉटनचा जर कपडा असेल तर तो कपडा घातला तरी छान अशी idli व्यवस्थित फुगते आणि तेल लावायची आपल्याला इथे गरज पडत नाही. आणि जर तुम्ही असं नॉर्मल स्टीलच्याच याच्यावरती करणार असाल तर त्या भांड्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मग जे काही आपलं बॅटर आहे इडलीचं तर ते आपल्याला त्याच्यावरती घालायचं आणि छान असं पाणी उकळू द्यायचं. पाणी उकळल्याच्या नंतरच आपल्याला हे भांडे ठेवायचे, म्हणजे छान असे ते फुलतात. तर बघा इथे साधारण म्हणजे एका भांड्यामध्ये मी 14 idli लागते, तर त्याचे म्हणजे साचे हे वेगवेगळे आहेत, तर त्याप्रमाणे इथे एका भांड्यामध्ये मी 14 idli लावलेली आहेत. तर कमीत कमी 10 मिनिटात फुल गॅस ठेवायचा आपला आणि 10 मिनिटामध्ये आपली idli ही छान स्पॉन्जी होऊन जाते. बघा इथे तुम्हाला दिसत असेल, इथे छान आपली idli तयार झालेली आहे. 10 मिनिटांनी मी हे काढलेलं आहे. तर जेव्हा आपण idli काढून घेतो ना भांड्याच्या बाहेर, तर तेव्हा थोडंसं थंड पाण्यात हात बुडवून त्या इडलीमध्ये हात थोडासा घालून बघायचा. मग जर तुमचा हात चिकटला तर समजून घ्यायचं की idli आपली व्यवस्थित झालेली नाही. आणि आपल्याला idli ऑलरेडी पहिले बनवून ठेवायची आणि नंतर म्हणजे खायला द्यायची असेल तर अशा वेळेस जी काही idli बनवतो ना तर त्याच्यावरती आपल्याला थोडंसं थंड पाणी हे त्याच्यावरती घालायचं, म्हणजे मग काय होईल की ती idli आपली सुंदर चिटकणार नाही आणि एकदम सॉफ्ट राहील आणि सेपरेट सिंगल सिंगल राहील. तर त्याप्रमाणे आता हे डब्बा घेतलेला आहे, कारण मला idli खूप सारी बनवायची म्हणून मग मी डब्यात ठेवणार आहे. तर त्या भांड्यालाही थोडंसं थंड पाणी टाकलेलं आणि त्यामध्ये ती idli ठेवली, म्हणजे मग लवकर थंड होईल आणि चिटकणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एकमेकांना ती idli चिटकणार नाही, एकदम स्पॉन्जी आणि छान सुंदर राहील. या हेतून थोडंसं आपल्याला पाणी घालायचं. आता तुम्हाला जर गरम गरम बनवायचे असेल आणि गरम गरमच जर खायचे असेल तर अशा वेळेस मग तुम्ही थंड पाणी मारलं तरी नाही मारलं तरीही चालेल. तर सगळ्यात पहिलं जो काही नैवेद्य बनतो, जे काही घरातली भाजी पोळी, idli sambar, डोसा जे काही बनवेल तर त्याचा पहिला नैवेद्य हा आपला देवाला असतो. तर त्याप्रमाणे मी पहिलं idli बनवली तर त्यातली पहिली idli ही देवासाठी ठेवलेली आणि त्यानंतर मग मी हळदी कुंकवाच्या दिवशी हे idli sambar बनवलं होतं. तर त्याप्रमाणे इथे आपले सगळे छान असे डिश सर्व केलेले आहे, छान सजवलेले आहे. फक्त idli सांबरच ठेवलेला होता मी बेत, म्हणजे व्यवस्थित पोट भरूनही खाता येईल त्याप्रमाणे मी इथे idli सांबरचा हा बेत बनवला होता. हां, जसं म्हणतो ना आपण कोरडं खाण्यापेक्षा काहीतरी थोडंसं पोट भरेल या हेतून असं मी हा idli सांबरचा बेत ठेवलेला होता आणि सगळ्यांना खूप आवडलेला हा मेनू. तुम्हाला जर idli सांबरची रेसिपी जर आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि video आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.